जय भीम, नमो बुद्धाय. मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. तर एकशे तीस एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क बनणार होतं, परंतु ते शासन दरबारी प्रलंबित आहे. आमच्यासोबत समाजसेवी पांडुरंग जगताप सर आमच्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ, ते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. अ, जगताप सर, एकशे तीस एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क बनणार होतं, परंतु ते शासन दरबारी प्रलंबित आहे आणि नारा या परिसरामध्ये त्या एकशे तीस एकर जागे जवळच आंदोलन सुरू आहे. आता शंभर दिवस पूर्ण झालेले आहे.
आज इंटरनॅशनल पार्क कृती समितीचे सदस्य म्हणून पी जी जगताप आज एकशे नऊ दिवस झालेले आहेत, शंभर दिवस तर उलटलेले आहेत. आम्ही ह्या सर्व पत्रव्यवहार कलेक्टर साहेब आणि मंत्री महोदय यांना दिलेले आहेत आणि अजूनपर्यंत त्याचा काही निवाडा लागलेला नाही.
ही जी जागा जी आहे ही महाराष्ट्र सरकार आणि एन आय टी तर्फे देण्यात आलेली होती.
एकशे नऊ दिवस झाले, पण आता त्यांचं असंही म्हणायला हरकत नाही की एक तर शासन आंधळे आहे, गुंग आहे आणि दिव्यांग सारखं असलेलं हे शासन दिसून आला. तर आमचा एकच म्हणण्याचं आहे की एक मागास एरिया असल्या कारणामुळे हे दुर्लक्ष करून आले शासन. माननीय नितीन राऊत साहेब यांनी पाठपुरावा केला आहे मंत्र्याकडे आणि तिथे ठेवली आहे ही बाजू, पण आता कुठं गाडं अडलं हेच लक्षात नाही. आणि आम्ही सकाळीच पासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तिथे आमचे जन आंदोलनासाठी आमच्या माता भगिनी आणि उपोषणकारी बसलेले असतात.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काही निवेदन वगैरे दिलं का? कारण ते सहकार्य करतात.
करतात, पण आता आमची एक इच्छा आहे की करतात, त्यांना पत्रव्यवहार दिलेले आहे, पण आता एक आमची इच्छा आहे की त्यांच्या पर्यंत आम्ही पूर्ण लोक जाऊ. मोर्चे बी निघाले आमचे, पण यांनी काही दखल घेतलेली नाही.
कुठपर्यंत तिथे आंदोलन करणार तुम्ही?
जोपर्यंत आम्हाला ही जागा गव्हर्नमेंटने दिलेली आहे महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्कसाठी, जोपर्यंत आम्हाला मिळणार तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही.
एकशे तीस एकर जागेचा जो प्रश्न आहे तो नारा परिसरामध्ये प्रलंबित आहे. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क बनणार होतं, परंतु ते शासन दरबारी प्रलंबित आहे. या आंदोलनाची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर एकशे तीस एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क बनावे अशी मागणी आता आंबेडकरी जनतेच्या वतीने होत आहे.